नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत भिजवलेले मूग खाण्याचे 9 फायदे. आपल्या आहारामध्ये प्रोटीनचा स्रोत असणं आवश्यक आहे. हा प्रोटीन आपल्याला कडधान्यातून मिळत असतो. त्यापैकी आज आपण पाहणार आहोत मूग. रोज सकाळी भिजवलेले मूग खाण्यामुळं आपल्याला काही आश्चर्यकारक फायदे होतात, जाणून घेऊया. पहिला आहे पचनक्रिया मजबूत होते. रोज सकाळी भिजवलेले मूग खाल्ल्यास पचनक्रिया मजबूत होते, यामुळे पोटही साफ होते. दुसरा आहे अशक्तपणा दूर होतो. मुगाच्या डाळीमध्ये भरपूर प्रमाणात लोह आणि प्रथिने असतात. ते रोज खाल्ल्याने अनिमियापासून मुक्ती मिळते. तिसरा फायदा आहे वजन कमी होणे. जर वजन कमी करण्याचा आहार घेत असाल तर त्यात भिजवलेल्या मुगाचा समावेश करा. यामध्ये फायबर असते, त्यामुळे वजनही कमी होण्यास मदत होते. चौथा फायदा आहे रक्तदाब नियंत्रित राहणे. दररोज भिजवलेले मूग खाल्ल्याने रक्तदाब नियंत्रणात राहतो. यामध्ये असलेले पोटॅशियम आणि लोह स्नायूच्या क्रॅम्पला देखील प्रतिबंधित करतात. पाचवा फायदा आहे प्रतिकारशक्ती वाढते. मूग डाळीमध्ये भरपूर प्रमाणात जीवनसत्वे आणि अँटीऑक्सिडंट असतात, जे रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यास मदत करतात. तुम्हाला लवकर सर्दी खोकला होणार नाही. सहावा फायदा आहे साखरेवर नियंत्रण राहणे. मधुमेहाच्या रुग्णांनी रोज सकाळी भिजवलेले मूग जरूर खावे. त्यात कमी ग्लायसेमिक इंडेक्स आहे, जे रक्तातील ग्लुकोज कमी करण्यास मदत करते. सातवा फायदा आहे भिजवलेले मूग खाल्ल्याने स्नायू मजबूत होतात. सकाळी नाश्त्यासोबत भिजवलेला मूग खाल्ला आणि खायला अनेकांना आवडतो. यामध्ये व्हिटॅमिन B6, vitamin C, लोह, फायबर, पोटॅशियम यासारखे अनेक पोषक घटक असतात, जे फायदेशीर असतात. आठवा आहे मोड आलेले मूग खाल्ल्याने चेहऱ्यावरील पिंपल्स आणि सुरकुत्या देखील कमी होतात, चेहरा चकचकीत होतो. नववा फायदा आहे पोटदुखीपासून आराम. मोड आलेल्या मुगात फायबरचं प्रमाण अधिक असतं, त्यामुळे ते खाल्ल्याने पोटविकार, पोट दुखणे या समस्या होत नाहीत. असे हे 9 फायदे आहेत. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.